नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. दैनिक युवक आधारचे संपादक संतोष आमले यांना साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा पुरस्कार प्रदान. थोर क्रांतिकारक, साहित्यिक, स्वातंत्र्यसेनानी व समाजवादी विचारवंत साने गुरुजी यांची चोवीस डिसेंबर रोजी शतकोत्तर रौप्य महोत्सव जयंती साजरी करण्यात आली. त्यानिमित्त परेल मुंबई येथे रविवार दिनांक दोन फेब्रुवारी रोजी सामाजिक कार्यकर्ते समन्वय समिती महाराष्ट्र राज्यच्या वतीने विशेष उल्लेखनीय कार्याचा व सेवेचा गौरव म्हणून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमांमध्ये साने गुरुजी यांच्या भारतीय संस्कृतीबाबतचा विचारांची उजळणी करण्यात आली. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यामध्येच युवा नेतृत्व म्हणून दैनिक युवक आधारचे संपादक, कर्तृत्ववान, अभ्यासू, जनसंपर्क व्यक्तिमत्व संतोष शिवदास आमले यांना साने गुरुजी राष्ट्रप्रेरणा पुरस्कार मुंबई विद्यापीठाचे माननीय कुलगुरू तथा माजी खासदार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांच्या हस्ते मुंबई येथील कार्यक्रमात प्रदान करण्यात आला. आतापर्यंत संतोष आमले यांना दादासाहेब फाळके दोन हजार पंचवीस अवॉर्ड तसेच ललकारी सन्मानाची राज्यस्तरीय पुरस्कार, पनवेल येथे भीमरत्न पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांच्या कामाची दखल घेऊन प्रदान करण्यात आले आहेत. त्यामुळे संतोष आमले सर यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. आज गुरुजींचे विचार समयोजित आहेत. खऱ्या अर्थाने भारतीय संस्कृतीच्या विकासासाठी सक्रिय होणे हीच गुरुजींना त्यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त आदरांजली ठरेल, असे संतोष आमले यांनी आपल्या मार्गदर्शनात म्हटले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, पनवेल.